जल जंगल भाग दुसरा. प्राण्यांची माहिती. भारतीय वाघ. संपूर्ण मराठी माहिती. मित्रांनो, भारतात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी व त्यांच्या जाती आपल्याला पाहायला मिळतात. याच प्राण्यांपैकी वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी. वाघ दिसण्यात खूप भयानक व ताकदवर असतो. आज आपण वाघाबद्दल मराठी माहिती मिळवणार आहोत. तर चला सुरू करूया. वाघाची महत्त्वपूर्ण माहिती. वाघ हा एक वेगवान, ताकदवर आणि मांसाहारी जंगली पशु आहे. हा त्याच्या प्रजातीमधील सर्वात मोठा जीव आहे. वाघ भारतासह आशिया खंडातील बऱ्याच ठिकाणी आढळतो. Bharat, Indonesia, Sumatra, Thailand, Bangladesh, Malaysia, Bhutan आणि नेपाळमध्ये वाघाच्या वेगवेगळ्या जाती आढळून येतात. वाघ कुठे कुठे आढळतो? वाघ भारताच्या राष्ट्रीय राष्ट्रीय पशु आहे. भारतासोबतच बांगलादेश, मलेशिया, दक्षिण कोरियाचा पण राष्ट्रीय पशु वाघच आहे. जगभरात आधी वाघांच्या नऊ प्रजाती आढळत असत, पण आता त्यातील तीन प्रजाती या पूर्णपणे नामशेष झाल्यात. आज वाघांची कमी होत असलेली संख्या त्यांच्या अस्तित्वावर संकट निर्माण करीत आहे. भारतासह अनेक देशांमध्ये वाघाला वाचवण्यासाठी सरकारद्वारे अनेक प्रयत्न केले जात आहेत. वाघाची शरीररचना. वाघाचे शरीर लाल पिवळ्या रंगाचे असते व त्याच्या शरीरावर काळ्या धारा बनलेल्या असतात. वाघाच्या शरीरावरील या काळ्या धारा रात्रीच्या वेळेस शिकार करताना लपण्यासाठी मदत करतात. वाघाच्या आतील भाग जसे छाती आणि पायाचा रंग पांढरा असतो. वाघामध्ये नर व मादीच्या आकारात फरक असतो. नर वाघाच्या शरीराची लांबी आठ फुटापासून तेरा फुटापर्यंत असू शकते, तर दुसरीकडे मादी वाघिणीची लांबी सहा फूट ते नऊ फुटापर्यंत असते. नर वाघाचे वजन नव्वद किलोपासून तीनशे किलोग्रामपर्यंत असतं, तर मादी वाघिणीचे वजन पासष्ट किलोपासून एकशे अडुसष्ट किलोग्रामपर्यंत असतं. भारतातील बंगाल टायगरचे वजन जगात आढळणाऱ्या इतर वाघांपेक्षा जास्त आहे. त्याचं वजन तीनशे पन्नास किलोग्रॅमच्या जवळपास आहे. वाघाचे राहणीमान व अन्न. वाघ जास्त करून दलदल व झाडा झुडपांमध्ये राहणे पसंत करतो. तो रात्रीच्या अंधारात शिकार करतो. शिकार करीत असताना तो त्याच्या शिकाराला मागील बाजूने धरतो. वाघ हा पूर्णपणे मांसाहारी जीव आहे. तो शाकाहारी तसेच मांसाहारी पशूंची शिकार करतो. वाघाच्या शिकारीत पाळीव प्राणी, जंगली म्हशी, हरिण, डुक्कर, ससे यासारखे प्राणी समाविष्ट आहेत. वाघ आपल्या शिकाराला दात व पंजाच्या मदतीनं पकडतो. वाघाबद्दल रोचक माहिती. संपूर्ण जगातील जवळपास सत्तर टक्के वाघ भारतात आहेत. सन दोन हजार सहामध्ये भारतातील वाघांची संख्या एक हजार चारशे अकरा होती, परंतु आता त्यांची संख्या वाढून तीन हजारापर्यंत पोहोचली आहे. वाघ हा मांजरीच्या जातीतील जगातील सर्वात मोठी प्रजात आहे. शास्त्रज्ञांद्वारे सांगितलं जातं की वाघ मांजरीच्या कुटुंबातून दहा पॉईंट पाच मिलियन वर्षाआधी एका दुसऱ्यापासून वेगळे झाले. वाघाचे मागील बाजूचे पाय पुढील पायांच्या तुलनेत लांब असतात. या पायांच्या मदतीने वाघ वेगाने पळू शकतो व त्याला आपल्या शिक शिकारावर तो जोरदार झेपसुद्धा घेऊ शकतो. वाघाच्या मेंदूचं वजन तीनशे ग्रॅम असतं. वाघ एका रात्रीत सत्तावीस किलोमीटरपर्यंत पळू शकतो आणि मांस खाऊ शकतो. वाघ जास्त करून जंगलात राहणं पसंत करतो, परंतु उन्हाळ्याच्या दिवसात तो पाण्यासाठी जंगलाबाहेर निघून जातो. जगातील सर्वात सर्वात मोठ्या मांसाहारी जीवांच्या यादीत वाघ तिसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर ध्रुवीय अस्वल तर दुसऱ्या क्रमांकावर भुरे अस्वल आहे. वाघाची डरकाळी तीन किलोमीटर दुरूनही ऐकली जाऊ शकते. वाघ जवळपास आठ मीटर दूर व पाच मीटर उंच उडी मारू शकतो. वाघाच्या पळण्याची सरासरी क्षमता साठ किलोमीटर प्रति तास आहे. वाघ पाण्यात सहा किलोमीटरपर्यंत पोहू शकतो. वाघाच्या वरच्या बाजूचे दात दहा सेंटीमीटर म्हणजेच एका मानवी बोटा एवढे असतात. आपल्या हातांच्या फिंगरप्रिंटप्रमाणेच वाघाच्या शरीरावरील काळ्या धारा पण प्रत्येक वाघाच्या वेगवेगळ्या असतात. भारतात वाघाला पाळणे किंवा त्यांची शिकार करणे बेकायदेशीर आहे. वाघांचा जीवनकाळ वीस ते पंचवीस वर्षाचा असतो, परंतु जर प्राणी संग्रहालयात त्याला ठेवलं तर तो दहा वर्षापर्यंत जगतो. एका अनुमानानुसार शंभर वर्षापूर्वी भारतात चाळीस हजार वाघ होते, परंतु आज त्यांची संख्या तीन हजारावर आहे. मित्रांनो, या लेखात आपण भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ याची माहिती मिळवली. तुम्हाला ही टायगर इन्फॉर्मेशन इन मराठी कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमांना सांगा व जर तुम्हाला वाघाबद्दल या माहितीशिवाय अधिक माहिती असेल तर ते पण तुम्ही आम्हाला नक्की सांगा. संकल्पना एकनाथ वाळके, सादर करते शशिकांत जगताप आणि वैभव जावळे.